नमस्कार. आज आपण ज्ञानेश्वरीच्या तेराव्या अध्यायाचा अभ्यास करणार आहोत. या अध्यायात श्रीकृष्ण अर्जुनाला आत्मज्ञान, शरीर आणि आत्मा यांच्यातील फरक स्पष्ट करतात. ज्ञानेश्वर माऊली या तत्वज्ञानाला सुंदर, सोप्या आणि भावनिक भाषेत उलगडून सांगतात. क्षेत्र म्हणजे काय? शरीर, मन, इंद्रिये, बुद्धी, अहंकार, इच्छा, द्वेष, सुख व दुःख वगैरे सर्व काही म्हणजे क्षेत्र. ज्याप्रमाणे एखादे शेत पिकवले जाते, तसंच ते शरीर म्हणजे आत्म्यासाठी एक कार्यक्षेत्र आहे. क्षेत्रज्ञ म्हणजे कोण? जो या क्षेत्राला जाणतो, अनुभवतो तो म्हणजे क्षेत्रज्ञ, म्हणजे आत्मा. श्रीकृष्ण सांगतात, अर्जुना, मी सर्व क्षेत्रांमध्ये क्षेत्रज्ञ आहे. ज्ञानेश्वरीतील ओवी उदाहरण, जाणे क्षेत्र तया क्षेत्रज्ञ म्हणती, तो मी म्हणे श्रीहरी सत्य. भगवंत सांगतात, जो क्षेत्र व क्षेत्रज्ञ यातील फरक ओळखतो तो खरा ज्ञानी आहे. हे ज्ञान म्हणजे फक्त पुस्तकी ज्ञान नव्हे, तर अनुभवातून मिळणारे आत्मज्ञान आहे. शरीर नाशवंत आहे, आत्मा अनादी अविनाशी आहे, हे समजणे ही खरी विद्या. हे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांचं ज्ञान म्हणजे खरा अभ्यास, उर्वरित सर्व अज्ञान. श्रीकृष्ण सांगतात की प्रत्येक प्राणी, वस्तू, घटक यामध्ये एकच परमात्मा वास करतो. जो सर्व ठिकाणी एकच आत्मा पाहतो त्याचं मन द्वेष, मोह, अहंकार यापासून मुक्त होतं. सर्व प्राणी मात्रांमध्ये जो आपल्याला पाहतो तोच खरा ज्ञानी. ज्ञानेश्वर माऊली सांगतात, सर्वत्र एक भाव पाहे तोच मुक्तीचा रस्ता जाणू जणू आहे. क्षेत्र म्हणजे काय काय असतं ते स्पष्टपणे सांगितलं आहे. पंचमहाभूते, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. अहंकार, बुद्धी, अविद्या, इंद्रिये, मन, इच्छा, द्वेष, सुख, दुःख, जीवनाचा जन्म, वृद्धत्व, मृत्यू या सगळ्यांचा मेळ म्हणजे क्षेत्र, शरीररूप जग. आत्मा हे क्षेत्राच्या कोणत्याही बदलांमध्ये गुंतत नाही. जसे सूर्य पाण्यावर पडून प्रतिबिंब प्रतिबिंबित होतो पण पाण्याचे गुण घेत नाही, तसाच आत्मा शरीरात राहतो पण शरीराच्या गुणांना धरून राहत नाही. माऊली म्हणतात, नाही देह नाही देहभाव, आपुला जाणे अनुभव. मी शरीर नाही, मी आत्मा आहे, हीच खरी ओळख. आत्मज्ञान हे सर्वश्रेष्ठ ज्ञान आहे. सर्व ठिकाणी एकच परमात्मा आहे ही दृष्टी प्राप्त करणे हीच खरी मुक्ती.
जो ज्ञान आणि विवेकाच्या आधारे क्षेत्र क्षेत्रज्ञ यांचा भेद ओळखतो तोच खरा योगी आहे. या ज्ञानाच्या माध्यमातून अहंकार नष्ट होतो आणि ईश्वर प्राप्ती सहज होते. शरीर हे नाशवंत पण आत्मा अविनाशी आहे. हेच आत्मज्ञान म्हणजे तेराव्या अध्यायाचा सार. ज्ञानेश्वरीच्या या अमूल्य ज्ञानाने आपलं आयुष्य प्रकाशमान हो.